हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. तुम्हा सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर आज आहे शुक्रवार 31 जानेवारी. तर आज आहे ना मुलांच्या शाळेमध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे आणि त्यासाठी एकदम मोठी स्पर्धा म्हणजे होम मिनिस्टरचं आयोजन केलेलं आहे. तर 10 वाजता प्रोग्रॅम आहे शाळेमध्ये आणि मी पण त्या प्रोग्रॅमसाठी जायला आता आवरून निघणारच आहे. तर म्हटलं चला आपला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर ऑलरेडी मला आहे ना उशीर होतोय, कारण घरातलं काम, मुलांचं आंघोळी वगैरे, माझं स्वतःचं आवरणं, तर भरपूर काम माझं तसंच बाकी पडलेलं आहे. पण कार्यक्रम वेळेत सुरू होणार आहे, त्यामुळे मग वेळेत पण पोहोचायला पाहिजे. म्हणून म्हटलं की जेवढं काम होईल तेवढं करून घेऊ आणि बाकीचं मग नंतर शाळेतून आल्यावरती आवरू. तर अजून माझी तयारी बाकी आहे, तर मी आता तयारी करते आणि मग निघाल्यानंतर आपण व्हिडिओ कंटिन्यू करू. कदाचित काही सांगावं की मला म्हणजे आवरल्यानंतर व्हिडिओ शूट करायला जमल की नाही, कारण उशीर झालेला आहे. कदाचित मी तुम्हाला डायरेक्ट शाळेत गेल्यानंतर कार्यक्रमाच्या वेळेसच दाखवील, किंवा मग जर आवरलं पटकन तर मग मी निघाल्यापासून सर्व व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेल. तर चला मी आता आहे ना तयारी करून घेते आणि आता भेटू आपण तयारी झाल्यानंतर किंवा मग शाळेमध्येच डायरेक्ट. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक कमेंट शेअर करा. आणि तसंच आपल्या चॅनलवरती 1-2 दिवसांपासून मी मोठे व्हिडिओ, लाँग व्हिडिओ पोस्ट केलेले नाही, ते सर्व शॉर्ट्स व्हिडिओज टाकलेले आहे, तर ते पण नक्की बघा. आणि कदाचित मग हा व्हिडिओ मी आज शक्य झालं तर आज किंवा मग उद्या नक्कीच अपलोड करेल. तर चला मी तयारी करून घेते, मग भेटूया पुन्हा आपण. तर आमची आता तयारी झाली आणि आम्ही आता शाळेत जाण्यासाठी निघालो आहे. तर आता भेटूया शाळेमध्येच डायरेक्ट. तर चला निघूया आपण, ऑलरेडी उशीर झाला आहे, 10 वाजत आले.
तर शाळेमध्ये आम्ही अगदी वेळेत पोहोचलो होतो आणि शाळेत पोहोचल्यानंतर शाळेच्या परिसरामध्ये खूप गडबड, गोंधळ, गर्दी होती, कारण इथे स्पर्धा खेळण्यासाठी भरपूर महिलांनी ना नावनोंदणी करण्यासाठी त्या आलेल्या होत्या. तर एका बाजूला अशी सर्व लाईन तयार केली होती त्यांनी आणि नावनोंदणीचं काम चालू होतं. तर मी पण लाईनमध्ये उभी राहिली आणि नावनोंदणी केली. त्यानंतर त्यांनी आम्हाला आहे ना नंबरचे स्टिकर दिले, जे ड्रेसला लावण्यासाठी की किती ledies आहेत खेळण्यासाठी म्हणून. आणि ते सर्व झाल्यानंतर आम्ही इथे येऊन बसलो. तर त्यानंतर मग प्रमुख पाहुण्यांचं आणि जे या खेळाचे जे सादरकर्ते होते त्या सर्वांचं आगमन झालं. त्यांची थोडा वेळ भाषणं वगैरे झाली आणि भाषणं झाल्यानंतरून शाळेच्या दोन छोट्या मुलींनी ना एक गीत सादर केलं होतं. तर ते गीत पण मी तुम्हाला थोडंसं ऐकवते. तर अशा प्रकारे या मुलींचं गाणं झालं आणि कार्यक्रमाला सुरुवात झाली. तर सर्वात आधी ना जे कार्यक्रमाचे जे मेन आयोजन करते होते त्यांचं शाळेच्या वतीने औक्षण करण्यात आलं आणि मग पुढील होम मिनिस्टरच्या कार्यक्रमासाठी सुरुवात झाली. तर या कार्यक्रमाचे जे सादरकर्ते होते त्यांचं नाव गणेशजी गायकवाड. तर त्यांचा हा 152वा होम मिनिस्टरचा कार्यक्रम होता, जो त्यांनी स्वतः या शाळेसाठी आयोजित केलेला होता स्वखर्चातून. आणि भरपूर असे काही म्हणजे शाळेचे असे माजी विद्यार्थी पण इथे या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. तर त्यांनीही भरपूर बक्षिसं कार्यक्रमासाठी स्पॉन्सर केलेली होती. तर आता त्यांचं औक्षण वगैरे झालं आणि मग कार्यक्रमाला सुरुवात झाली.
पदरावरती सरकारीच्या मोर नाच राघवा.
संसारातून वेळ काढून
तर अशा प्रकारे इथे होम मिनिस्टरचं गाणं झालं आणि त्यानंतर बायकांचा उत्साह एकदम द्विगुणित होऊन गेला. तर इथे पहिल्या गेमला सुरुवात झाली. तर सर्वात आधी त्यांनी आम्हाला एक मोठा राऊंड करायला सांगितला, पण इथे ledies खूप असल्यामुळं मोठा राऊंड करणं शक्य नाही झालं. आणि पहिल्या गेममध्ये ते सर्वांना एक एक फुगा वाटणार होते. तर इथे महिलांची संख्या जास्त असल्यामुळे प्रत्येकीलाच फुगा नाही भेटला, म्हणजे मला पण नव्हता मिळाला. तर ज्यांना ज्यांना फुगा मिळाला त्यांचा एक राऊंड झाला आणि बाकीच्या बाजूला होऊन बघत होत्या हा गेम. तर गेम असा होता की प्रत्येकीने फुगा फुगवायचा आणि गाणं चालू झाल्यानंतर आहे ना तो एकीने दुसरीचा फुगा फोडायचा आणि आपला फुगा दुसऱ्यांपासून वाचवायचा, तो शेवटपर्यंत फुटू नाही द्यायचा. तर असा पहिला गेम होता आणि बायकांनी पण एकदम आनंदाने त्यात सहभाग घेतला. तर इथे गेम सुरू होण्यापूर्वी 1-2 मिनिटं एक गाणं वाजलं आणि त्यावरती बायकांनी मनसोक्त डान्स केला. सर्व म्हणजे टेन्शन वगैरे विसरून बायका इथे गेमच्या नादामध्ये होत्या, त्यामुळे मग बाकीचं त्यांना कसलंच टेन्शन नव्हतं. एकदम आनंदाने त्या सर्वजणी यामध्ये सहभागी झाल्या होत्या आणि मी पण यामध्ये सहभागी होतेच, पण मला हा गेम खेळता नाही आला. यानंतरच्या गेममध्ये मग मी पार्टिसिपेट केलं आणि लांबूनच या गेमचा आम्ही आनंद घेत होतो. तर तुम्ही पण बघू शकता की इथे सर्व ledies कशा आनंदामध्ये आहेत आणि गेम सुरू होण्याची वाट बघताय. तर इथे गाणं चालू झालं आणि प्रत्येकीने एकदम गाण्यावरती ठेका धरला आणि डान्स करायला सुरुवात केली. सर्वांचा मूड अगदी फ्रेश झाला. घरच्या कामातून कधीतरी अशी सूट मिळाली की बायकांनाही एखाद्या दिवस त्यांच्या मनासारखं जगता येतं. एकदम लहान मुलांप्रमाणेच इथे बायका खेळत होत्या, नाचत होत्या आणि एन्जॉयमेंट करत होत्या. तर गेम सुरू झाला आणि गेममध्ये तुम्ही बघू शकता पुढे की गेम कशा प्रकारे होता.
तर आत्ता तुम्ही व्हिडिओत बघितलंच की कसा गेम होता हा आणि बायका कशा एन्जॉय करत होत्या. तर या गेममध्ये ना खूप धक्काबुक्की पण झाली आणि फुगा फोडण्यासाठी ना त्यांनी छोट्या काड्या दिलेल्या होत्या. तर त्या पण आहे ना काहींना अशाच गडबडीमध्ये ना टोचल्या गेल्या, काहींच्या हाताला लागल्या, काहींच्या हातातून रक्त निघालं. पण मग तरी पण बायका आहे ना सर्व विसरून आहे ना खेळाचा आनंद घेतच होता. तर एक एक करून मग जिचा फुगा फुटेल ती अशी साईडला, ती ledies बाजूला, आणि ज्या राहतील उरलेल्या ledies तर त्यांचा गेम पुढे पुढे चालू होता. कारण त्यातून आहे ना जी शेवटी लास्टला जिंकेल ना तर ती फायनल पैठणीच्या गेमसाठी सिलेक्ट होणार होती. आणि त्यानंतर ज्या बाकीच्या बायकांना फुगे मिळालेले नव्हते ना तर त्यांच्यासाठी वेगळे गेम होते. तर मग असं दोन्हींमधून ज्या ज्या महिला सिलेक्ट होतील त्या फायनल पैठणीच्या खेळासाठी निवडल्या जाणार होत्या. तर इथे हा फुग्याचा गेम संपत आलेला होता आणि फायनलला ह्या दोन बायका शिल्लक होत्या. तर त्या दोघींमध्ये एकदम जबरदस्त झुंज झाली आणि त्यामध्ये ह्या ज्या ताई आहेत बुरखा घातलेल्या तर ह्या जिंकल्या आणि त्या फायनलमध्ये सिलेक्ट झाल्या आणि त्यानंतर दुसऱ्या गेमला सुरुवात झाली.
सोन्याचा झुमका, चांदीची पैंजण.
मागं बघितलं नाही. आता इथून पुढे मागही पाहिजे आणि पुढेही पाहिजे. आता अपघात होणार नाही.
तर इथे दुसरी स्पर्धा चालू झाली संगीत खुर्चीची आणि या स्पर्धेच्या आधीही दोन गेम झाले. तर त्या गेममध्ये मी स्वतः होते, पण मी तिथे स्वतः खेळत असल्यामुळे ना मला तो व्हिडिओ काही शूट करता नाही आला. तर ते गेम असे होते की प्रत्येक lediesला एक एक चान्स दिला जाणार होता की स्वतःमध्ये काही जे गुण असतील किंवा काही कला असतील तर त्या समोर येऊन स्टेजवर किंवा पुढे येऊन त्या सादर करायच्या. मग कुणी गाणं म्हटलं, कुणी डान्स केला, तर त्यामध्ये मी पण स्वतः एका मराठी चित्रपटातलं गाणं गायलं आणि सर्वांना ते खूप आवडलं. तर हेच होतं त्या गेमचं खास वैशिष्ट्य की कोण समोर येऊन डेअरिंग करून एवढ्या पब्लिक म्हणजे एवढ्या सर्व पब्लिकसमोर स्वतःचं कलागुण सादर करेल. तर त्यामध्ये पण आहे ना 2-3 ledies चं फायनल पैठणीच्या गेमसाठी सिलेक्शन झालं आणि त्यानंतर ही संगीत खुर्चीची स्पर्धा चालू झाली. तर ज्या उर्वरित बायका होत्या ना की ज्यांनी एकाही स्पर्धेत भाग घेतलेला नव्हता किंवा ज्यांना भाग घेता आला नाही त्यांच्यासाठी ही संगीत खुर्चीची स्पर्धा नंतर घेतली त्यांनी, ज्यामध्ये 20-20 बायकांचा गट करून आहे ना संगीत खुर्चीची स्पर्धा घेण्यात आली आणि त्यातून 5 जणींचं त्यांनी सिलेक्शन केलं आणि उरलेल्या बाकी ज्या म्हणजे ज्यांचं सिलेक्शन नाही झालं तर त्यांना असं छोटंसं गिफ्ट वगैरे दिलं आणि ज्या 5 जणी सिलेक्ट केल्या त्या पैठणीच्या राऊंडसाठी पुढे जाणार होत्या. तर अजूनही पुढे भरपूर गेम होते, म्हणजे 2-3 गेम तरी शिल्लक होते. तर आता संगीत खुर्चीनंतर पुढचा गेम.
इकडं इकडं इकडं, वा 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 वा, भांडणं कमी करा. इकडं काहीतरी झालं बरं का. खुर्ची मोडली का? झालं, एक डझन खुर्ची. हा? तुम्ही नाव घेऊ नका, तुम्हाला अर्धे पैसे भरावे लागेल. बस. काय झालं मग, काय करायचं?
तर यानंतर नेक्स्ट गेम चालू झाला डाईसचा, की ज्यामध्ये पुन्हा 20 बायकांचा ग्रुप होता आणि प्रत्येकीला एक डाईस दिलं, ज्यामध्ये त्यांनी आकडा सांगितलेला होता की 4. तर जिच्याकडून 4 आकडा येईल ती पुढच्या गेमसाठी सिलेक्ट. तर इथे 22 ledies मधून आहे ना फक्त 4च ledies चं सिलेक्शन झालं आणि त्या लकीली वयस्कर म्हणजे सर्व अशा 45 किंवा 50 वर्षाच्या बायका असतील की ज्या सर्व अशा वयस्कर ledies चं लकीली सिलेक्शन झालं आणि त्या फायनल पुढच्या स्पर्धेसाठी निवडल्या गेल्या.
ते मला लाज केला शृंगार आज घातला असाच, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास.
गाणं म्हणा.
नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरणी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी माझा फोटो माझा.
किती छान दिसताय बघा.
तर डाईसच्या गेमनंतर इथे या आगळ्या वेगळ्या स्पर्धेची सुरुवात झाली, ज्यामध्ये प्रत्येक lediesला त्यांनी एक स्टिकचं पाऊच दिलेलं होतं. कमीत कमी त्यात 50 तरी काड्या असतील आणि ह्या गेमला नाव दिलं त्यांनी पार्लर मेकअप गेम.
तर इथे प्रत्येकीच्या समोर एक एक खुर्ची ठेवली आणि त्या खुर्चीवरती ना त्या स्टिकचा बॉक्स होता. तर एक हात कमरेवरती किंवा मग असा पाठीमागे घेऊन एका हाताने केसांमध्ये या स्टिक खोचायच्या आणि एका मिनिटामध्ये ना जिच्या सर्वात जास्त स्टिक केसांमध्ये असतील तर ती फायनलसाठी सिलेक्ट. तर त्या स्टिक अशा मोजेपर्यंत पडल्या पण नाही पाहिजे. तर यामधून पण त्यांनी 5 ledies चं सिलेक्शन केलं, ज्या की पैठणीच्या खेळासाठी पुढे गेल्या. तर भरपूर म्हणजे महिलांनी इथे त्यांचं कौशल्य दाखवलं आणि यातून 5 महिलांचं सिलेक्शन झालं पुढच्या गेमसाठी.
ठुमक ठुमक चालली डौलत
मागे मागे या,
घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन निघाली पाण्या गवळण.
या पाण्या गवळण, या पाण्या गवळण या इकडे.
घागर घेऊन घागर घेऊन.
वा वा, यांना.
तर या 5 बायका फायनल राऊंडपर्यंत पोहोचल्या आणि शेवटी पण यांच्यामध्ये एक गेम झाली. तर डोक्यावरती अशी डिश आणि त्यामध्ये पाण्याने भरलेला ग्लास घेऊन आहे ना पुढे एक रेष आखलेली होती, ती रेष क्रॉस करून जायचं होतं. तर जी सर्वात आधी जाईल तर ती फायनल म्हणजे पैठणीच्या खेळासाठी पुढे, आणि ज्या बाकीच्या राहतील तर त्यांनाही छोटं मोठं गिफ्ट असं त्यांनी दिलं. तर इथे 2 ledies फायनलच्या पैठणीच्या गेमसाठी सिलेक्ट झाल्या आणि ज्या 3 मागे राहिल्या त्यांनाही सोन्याची नथ देऊन त्यांना गौरविण्यात आलं. आणि यामध्ये ते ना 12 लकी ड्रॉ कुपन पण काढणार होते, म्हणजे टोटल 17 बक्षिसं होते की ज्यामध्ये 3 सोन्याच्या नथ, एक सेमी पैठणी, एक पैठणी आणि 12 लकी ड्रॉ, जे पब्लिकमधून म्हणजे ज्या गेममध्ये खाली बसलेल्या बायका आहेत ना की ज्या सिलेक्ट नाही झाल्या शेवटच्या गेमपर्यंत, तर त्यांच्यासाठी लकी ड्रॉ होते. आणि इथे फायनल पैठणीचा खेळ सुरू झाला. तर यामध्ये ह्या 2 महिलांचं सिलेक्शन झालं. तर यामध्ये ज्यांनी साडी नेसली बघा, तर त्या आहे ना थोड्याशा अशा घाबरून गेल्या या स्पर्धेमध्ये. तर इथे त्यांनी छोटे छोटे कप दिलेले होते, त्याचा असा मनोरा रचायचा होता. आणि ह्या ताई आहेत ना, ह्या थोड्याशा घाबरून गेल्या ही गेम खेळत असताना, त्यामुळे त्यांची जरा गडबड झाली. तसेच ते बाजूला ज्या ड्रेसवरती आहेत त्या ताईंनी एकदम रिलॅक्समध्ये ही स्पर्धा जिंकली आणि त्या इतक्या फ्री माइंडेड होत्या ना की डान्सच्या बाबतीत वगैरे एकदम त्यांचं मनच आवरत नव्हतं, एकदम रिलॅक्समध्ये त्या नाचत होत्या, अजिबात लाजत वगैरे नव्हत्या. आणि फायनली पैठणीची ही स्पर्धा त्यांनी जिंकली आणि त्यांनी ही पैठणी ना त्यांच्या वहिनींना भेट म्हणून दिली, कारण त्यांनी वहिनींना त्यांचा शब्द दिलेला होता की मी जर ही स्पर्धा जिंकले ना तर ही मला जी पैठणी मिळेल ती मी तुम्हाला देईल म्हणून. आणि खूप मोठ्या मनाने त्यांनी ती पैठणी त्यांच्या भावजाईसाठी ठेवली आणि दिली त्यांना. तर अशा प्रकारे हा पैठणीच्या गेमचा कार्यक्रम पार पडला इथे.
संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
यानंतर ऐका ऐका करूया आपण त्यांना. यानंतर त्या पैठणी प्रदान करतील त्यांना द्या पैठणी. त्यांनाही हळदी कुंकू. अजून लकी ड्रॉ आहे 2च मिनिटांचा आणि मग डान्स आहे, कॉमन डान्स.
तर अशा प्रकारे नवीन मराठी शाळेचा हळदी कुंकू आणि होम मिनिस्टरचा कार्यक्रम एकदम आनंदात छानपणे पार पडला. त्यानंतर लकी ड्रॉच्या बक्षिसांचं वितरण झालं, ज्यामध्ये एकदम शेवटी लकीली माझ्याही नावाची एक चिठ्ठी निघाली आणि एक छोटंसं पारितोषिक मलाही भेटलं. बक्षिसाची अपेक्षा नव्हती, कारण शाळेमध्ये एवढे छान छान खेळ खेळता आले, पुन्हा बालपण अनुभवता आलं. तर खरंच मनापासून शाळेचे आभार की तुम्ही सर्वांनी आमच्यासाठी, सर्व lediesसाठी अशा स्पर्धांचं आयोजन केलं. तर खरंच मनापासून सर्व शाळेचे आभार मानते. तर कसा वाटला मंडळी आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुन्हा अशाच छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा, हसत राहा. बाय.